एक कल्याणकारी महामंडळ जो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक स्थापन केलं आणि विशेष करून धर्मवीर आनंद दिघे साहेब त्याला नाव दिलं, त्याबद्दल हा कार्यक्रम आम्ही या सर्व रिक्षा चालक मालक सेनेची संयुक्त कृती समिती स्थापन करून शहराची, ठाणे शहराची, म्हणजे यामध्ये कुठेही कोणालाही श्रेय वेगळा कोणी ही युनियन घेईल ती युनियन घेईल असं नव्हे, तर वीस युनियनचे जे आमचे एकत्र संघ आहे त्यांनी एकत्र करून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण शेवट मुख्यमंत्री मोदयांनी जर आमच्या रिक्षा चालक मालकांसाठी एवढं केलं तर आमचंही कर्तव्य आहे त्यांचा साधा सत्कार करणं, आणि तो सत्कार त्यांच्या ऑफिसला जाऊन करण्यापेक्षा आम्ही ठरवलं की एखाद्या चांगल्या सभागृहात घेऊ आणि सर्व रिक्षा चालक त्या ठिकाणी येतील आणि त्यांच्या वतीने हा सत्कार होईल, म्हणून हा सत्कार ठेवला.
उद्या आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांचा सत्कार ठाणे शहर संयुक्त कृती समितीच्या वतीने आयोजित केलेला आहे. या सत्काराचं मुख्य कारण कारण त्यांनी आज गेली पंचवीस वर्ष आम्ही रिक्षा व्यावसायिकांसाठी कल्याणकारी महामंडळ असावं अशी मागणी करत होतो आणि ती मागणी प्रत्येक पॅम्पलेटमध्ये मागणी फ्रंट पेजला एक नंबरला असायची, पण कोणीही त्याची दखल घेतली नाही. आणि आज मुख्यमंत्री साहेबांनी कल्याणकारी महामंडळ स्थापन केलंय. त्या कल्याणकारी महामंडळाला नाव देताना त्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव दिलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब म्हणजे गोरगरिबांचे देवता, गोरगरिबांचे पालनहार आणि त्यांच्या नावाने सुरू केलेलं कल्याणकारी मंडळ रिक्षा व्यावसायिकांसाठी प्रखरपणे काम करेल यात शंका नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जो आम्हाला पन्नास रुपयाचा जो दंड होता, पन्नास रुपयाचा दंड आम्ही एक मुख्यमंत्री साहेबांकडे निवेदन सन्माननीय एकनाथजी भोईर साहेबांनी दिलं आणि पुढच्या आठ दिवसामध्ये ते डिसिजन झालं आणि पन्नास रुपयाचा दंड माफ झाला. पन्नास रुपये वाटायला पन्नास रुपये वाटतात, पण ज्या आमचे रिक्षा व्यावसायिक आहेत त्यांचं कोरोना काळामध्ये किंवा ज्यांच्या बँकेने गाड्या खेचून नेल्यात, चार चार वर्ष त्यांचं पासिंग नव्हतं, अशा रिक्षा व्यावसायिकांना ऐंशी ऐंशी हजार रुपये दंड होता. आणि याच्यामध्ये फक्त रिक्षावाल्यांचंच भलं झालेलं नाहीये, तर त्याच्यामध्ये truck, tempo, buses, goods vehicle, टॅक्सीवाले असे असंख्य वाहन चालकांना एक दिलासा मिळालाय. त्यामुळे असा धाडसी निर्णय घेणारा मुख्यमंत्री आम्हाला सगळ्यांना लाभलाय आणि त्यांचं एक त्यांच्यासाठी प्रत्येक त्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून आम्ही हा त्यांचा सत्कार संयुक्त कृती समितीच्या वतीने आयोजित केलेला आहे. आणि हा सत्कार भूतो ना भविष्यती होणार, कारण ठाण्यातला प्रत्येक रिक्षा व्यावसायिक त्या ठिकाणी पोहोचेल याची आम्ही ग्वाही देतो आणि हा सत्कार जो होईल तो भूतो ना भविष्यती असेल.
आज आपण पत्रकार परिषद याच्यासाठी बोलवली, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे गोरगरिबाचे अनाथांचे नाथ, त्यांनी या कल्याणकारी मंडळाची स्थापना केली. रिक्षा चालक मालक यांच्या कल्याणकारी मंडळ आणि त्याला विशेष करून गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं. त्यामुळे सर्व रिक्षा चालक मालक संयुक्त आम्ही त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. एक युनियन सुद्धा त्याच्यामध्ये उतरलेले आहेत. संयुक्त त्यांनी एक युनियनचा हे करून आणि त्या ठिकाणी ठाणे शहरातील एकोपा दाखवून त्यांनी सुद्धा एकत्र येऊन हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. मी खरं तर त्यांना सुद्धा धन्यवाद देतो, कारण सर्वच युनियन एकत्र येणं हे शक्य नसतात, पण माननीय मुख्यमंत्र्यांचा सत्कार आहे, त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलेलं आहे, म्हणून ह्या सर्व युनियन एकत्र आल्या आणि त्यांच्या सत्कारामध्ये ते सहभागी झालेले आहेत.
नमस्कार. उद्या घाणेकर नाट्यगृहामध्ये आपण ठाणे शहरातील ठाणे शहर रिक्षा टॅक्सी संयुक्त कृती समिती, म्हणजे याच्यामध्ये सर्व पक्षीय युनियन, कोणी असं नाही त्याच्यामध्ये की त्या त्या त्यामध्ये नाही नाहीये. वीस युनियनच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आपण सत्कार ठेवलेला आहे. त्यांनी इतक्या वर्षाची जी प्रलंबित मागणी होती, अनेक वर्ष किती इतर पक्षाचे मुख्यमंत्री होऊन गेले, आमच्या सातत्याने त्या मागणी होती की ह्या असंघटित का, कामगार वर्गाला एकत्र येण्याची संधी म्हणजे एक कल्याणकारी मंडळ स्थापन करून होऊ शकते. आणि अनेक आश्वासनं दिली गेली, परंतु आजतागायत असा धाडसी निर्णय कुणी घेतला नव्हता. आपल्याला माहिती आहे आपले मुख्यमंत्री किती धाडसी आहेत. मागच्या दोन वर्षापूर्वी एवढं मोठं धाडस केलेलं आहे त्यांनी, आणि असा हा एक रिक्षावाल्यांसाठी एक व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी त्यांनी जे पुढाकार घेतला. आणि मला वाटतं पंधरा ऑगस्टच्या दिवशीच त्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेब रिक्षा टॅक्सी कल्याणकारी मंडळ याची स्थापना केलेली आहे. या कल्याणकारी मंडळातून रिक्षा चालकांना मुख्य प्रवाहात शासनाच्या आणलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक शासकीय योजनांचा देखील त्यांना फायदा होणार आहे. त्याच्यामुळे विमा योजना असू दे, घरकुल योजना असू दे, असंख्य योजना त्याच्यामध्ये आहेत. आणि निश्चितपणे हा एकोपा म्हणून तर आज सगळ्या या संघटना एकत्र झाल्या, महाराष्ट्र राज्यभर त्यांचा कौतुक होत आहे. आणि निश्चितपणे आम्ही सर्व ठाणेकर, आमचा मुख्यमंत्री ठाण्याचा असल्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांचं काम करण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे. रिक्षा चालवूनच ते आज त्या राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत ते गेलेले आहेत आणि त्यांना अभिमान आहे रिक्षा चालवण्याचा. आणि निश्चितपणे आमचं पण एक कर्तव्य बनतं की आमच्या मुख्यमंत्र्याचा आम्ही एक घरचा सत्कार हा उद्या आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. अडीच तीन हजार पेक्षा जास्त रिक्षा चालक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि निश्चितपणे योग्य पद्धतीने त्यांचा सत्कार आम्ही निश्चितपणे करू. आणि आमच्या ज्या इतर काय मागण्या असतील त्याचं देखील आम्ही निवेदन त्या ठिकाणी देणार आहोत. आणि सर्व ठाण्यातल्या सर्व पक्षीय युनियन असल्यामुळे सर्व लोक तिथे त्या ठिकाणी जमतील मोठ्या संख्येने आणि हा कार्यक्रम उद्या व्यवस्थित पार पडेल असे.